नमस्कार, मैं हूं पल्लवी. आप सभी का ग्राम सेवा न्यूज चैनल में तहे दिल से स्वागत करती हूं. ग्राम सेवा न्यूज चैनल महाराष्ट्र में भिवंडी, शिरडी, सूरत, नासिक, सोलापुर, बेंगलोर, इन सभी शहरों में गुजराती के साथ साथ मराठी, तेलुगु और हिंदी माध्यम के द्वारा प्रसिद्ध हुए. आज ही ग्राम सेवा न्यूज चैनल को सब्सक्राइब करें, शेयर करें और लाइक करें.
जिल्हा परिषदांच्या शाळांसह मराठी माध्यमांच्या शाळांमधील पटसंख्या दिवसेंदिवस कमी होत आहे. सी बी एस ई व सेमी इंग्रजीकडे विद्यार्थी व पालकांचा कल वाढला आहे. या पार्श्वभूमीवर आता पहिली ते बारावीपर्यंतच्या विद्यार्थ्यांच्या परीक्षा प्रश्नपत्रिकांचे स्वरूप बदलले जाणार असून राज्य शैक्षणिक संशोधन परिषदेकडून त्यासंबंधीचा कृती आराखडा तयार केला जात आहे. केंद्र व राज्य मंडळाच्या माध्यमातून यशदाकडून बोर्ड परीक्षेच्या प्रश्नपत्रिका काढणाऱ्या विषय तज्ज्ञांचे नुकतेच प्रशिक्षण पार पडले. सध्या पहिली ते बारावीच्या विद्यार्थ्यांच्या वर्षातून दोनदा शाळा स्तरावर अंतर्गत मूल्यमापनाच्या परीक्षा होतात. त्या प्रश्नपत्रिका शाळा स्तरावर काढल्या जातात. मूल्यमापनही शाळाच करतात. त्यात पाचवी व आठवीच्या विद्यार्थ्यांची ढकलपास पद्धत बंद होऊन सगळेच विद्यार्थी उतरण उत्तीर्ण होतात. दुसरीकडे दहावी बारावीच्या विद्यार्थ्यांकडून बोर्डाकडून वार्षिक परीक्षा घेतली जाते. पण या प्रचलित पद्धतीत आता बदल होणार असून एका शाळेतील विद्यार्थ्यांच्या उत्तरपत्रिका दुसऱ्या शाळांमधील शिक्षक तपासतील, असा बदल अपेक्षित आहे. दोन हजार पंचवीस सव्वीसच्या शैक्षणिक वर्षापासून बदलानुसार कार्यवाही केली जाणार आहे. पहिली ते नववीच्या विद्यार्थ्यांच्या गणित, इंग्रजीचे प्रश्न विज्ञान, इतिहास, भूगोल किंवा विज्ञान, भूगोल, इतिहास विषयाच्या प्रश्नपत्रिकेत इंग्रजी आणि गणितावर आधारित प्रश्न असतील, जेणेकरून विद्यार्थी त्यांच्याकडील सरळ ज्ञान, समज ज्ञानाचा वापर करून विचारपूर्वक उत्तर लिहू शकतील. पहिली ते बारावीच्या विद्यार्थ्यांच्या परीक्षा व प्रश्नपत्रिकांचे स्वरूप बदलणार असून त्यादृष्टीने कृती आराखडा तयार करण्याचे काम सुरू आहे. परीक्षा काळातील अभ्यासाचा ताण आणि घोकंपट्टी थांबावी हा त्यामागील प्रमुख हेतू असून सरळ ज्ञान, समज यावर प्रश्न असतील.